प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज सहा जुलै दोन हजार पंचवीस रविवार. सादर करत आहे मीरा चड्डा बोरवणकर यांच्या माझ्या आयुष्याची पानं यामधील हे पान. लीलावती ते लोहगड. आयुष्याच्या रस्त्यावर खूप नागमोडी वळणं असतात आणि कोणत्याही दोन दिशा एका बाजूला जाणाऱ्या नसतात. काहीही असलं तरी जीवनातून आपल्याला मिळणारे धडे हे या प्रवासातून मिळतात, प्रवासाच्या अंतिम स्थळापासून नाही. Don Williams junior. माझी शस्त्रक्रिया ठरली होती. सगळंच खूप अनपेक्षित होतं, त्यामुळे मी अस्वस्थ होते. शस्त्रक्रियेसाठी पुण्याहून मुंबईला मोटारीनं जात असतानाच वाटेत माझ्या मोबाईलवर मुंबईच्या एका ज्येष्ठ वकिलांचा फोन आला. पोलिसांना जेव्हा जेव्हा कायदेशीर सल्ल्याची वा मदतीची गरज लागायची तेव्हा त्यांची खूप मदत व्हायची. त्यामुळे आमच्या सगळ्यासाठीच ते आदरणीय होते. मुंबईच्या काही तरुण महिला गिर्यारोहकांचा एक गट लोणावळा खंडाळ्याजवळील लोहगड चढताना मुसळधार पावसात अडकल्याची माहिती त्यांनी मला दिली. त्या सगळ्या फारच अडचणीत सापडल्या आहेत, तुम्ही काही मदत उपलब्ध करू शकता का, अशी त्यांनी विचारणा केली. शस्त्रक्रिया, सर्जन, त्यांच्याकडची धारदार सामग्री या सगळ्यांचा मला विसर पडला आणि मी लगेचच माझ्या मोबाईलवरून पुणे ग्रामीण पोलीस नियंत्रण कक्षाला फोन केला. त्यांना आधीच ती माहिती मिळाली होती आणि स्थानिक पोलिसांचं एक पथक त्यांच्या मदतीला गेल्याचं नियंत्रण कक्षाच्या प्रमुखानं मला सांगितलं. गेल्या वर्षीच माझ्या सहकाऱ्यांसमवेत मी लोहगडावर गिर्यारोहण केलं होतं. त्यामुळे त्या गडाचा तीव्र उतार आणि तो चढायला किती अवघड आहे याची मला कल्पना होती. विशेष करून पावसामध्ये तर फारच कठीण. त्या दिवशी तर संपूर्ण दिवस पाऊस कोसळत होता. नियंत्रण कक्षाकडून कळल्यामुळे स्थानिक इन्स्पेक्टरनं बचाव कार्याविषयीची माहिती देण्यासाठी मला फोन केला. पण भीतीनं गारठून गेलेल्या त्या तरुण मुलींना तोपर्यंत माझा मोबाईल क्रमांक मिळाला होता. त्या अत्यंत भयानक धडकी भरवणाऱ्या अवस्थेत अडकल्या असून त्यांच्या जीवनमरणाचाच प्रश्न उभा राहिल्याचं त्या घायकुतीला येऊन सांगत होत्या. मी त्यांच्यासाठी हेलिकॉप्टरची सोय करावी आणि त्यांना सोडवावं असं त्यांचं म्हणणं होतं. त्यांच्या भीतीयुक्त आवाजावरून मला त्यांची अवस्था जाणवत होती. मग इन्स्पेक्टरच्या माध्यमातून स्थानिक गावकऱ्यांचं बचाव पथक मी त्यांच्या मदतीला पाठवलं. गेल्या वर्षी जेव्हा आमची पोलिसांची टीम गिर्यारोहणाला गेली होती तेव्हा तिथल्या स्थानिक मुलांशी आमची भेट झाली होती. त्यांचा फिटनेस, आत्मविश्वास आणि तिथल्या स्थानिक प्रदेशाशी त्यांना असलेली खडाना खडा माहिती यामुळे आम्ही सगळेजणच तेव्हा भारावून गेलो होतो.
त्यामुळे आत्ताच्या प्रसंगात त्यांनी तातडीनं मदत करावी अशी मी त्यांना विनंती केली. हे सगळं होत असताना शस्त्रक्रियेसाठी माझा लीलावती रुग्णालयापर्यंतचा प्रवास सुरूच होता. मुंबईत आणि रुग्णालयात पोहोचल्यानंतर डॉक्टरांनी त्यांच्या नियमित तपासण्यांना सुरुवात केली. त्या शस्त्रक्रियेसाठी विषयी मी अस्वस्थ होते, पण पुणे मुंबई प्रवासात त्या बचाव मोहिमेनं मला व्यस्त ठेवलं. मला त्या मुलींचे मोबाईलवर संदेश येत होते. बचाव पथक त्यांना खाली उतरायला सांगत होतं, पण त्यांना दरीत पडण्याची खूप भीती वाटत असल्याची त्यांची तक्रार होती. त्यांच्या पाठीमागे स्थानिक मुलांचे त्यांना धीर देत असल्याचे आवाज येत होते. एवढ्या सगळ्या ताणतणावातही मला राहून राहून मोबाईलच्या शोधाचं आश्चर्य वाटत होतं. स्थानिक पोलीस आणि त्या मुलींकडून मला नियमितपणे सगळ्या गोष्टी कळत होत्या. त्यांचंसुद्धा एकमेकांशी बोलणं होत होतं. त्या ठिकाणी असलेलं बचाव पथक आपलं काम चोख करत असल्यामुळे आपण शांत राहायचं असं मी ठरवलं होतं. तिथली स्थानिक मुलं खूपच कार्यक्षम असल्याचं मला माहीत होतं आणि त्यांच्या कौशल्यावर माझा ठाम विश्वास होता. त्यानंतर जवळपास अर्ध्या तासानं म्हणजे संध्याकाळी त्यांच्यापैकी एका मुलीचा मला फोन आला. त्यांना खाली उतरायला जमल्याचं तिनं मला सांगितलं. त्यांनी माझे खूप आभार मानले. मी त्यांच्या भावना आणि आभार स्थानिक इन्स्पेक्टर आणि गावातल्या त्या मुलांपर्यंत त्वरित पोहोचवले. ती सगळीच परिस्थिती खूप तणावपूर्वक होती, पण अखेरीस सगळं चांगलं झालं. त्या वकील साहेबांनी मुली सुरक्षित असल्याचं मला फोन करून कळवलं. या सगळ्या धामधुमीत मी एका रुग्णांच्या भूमिकेत होते याची एकाला तरी जाणीव होती का, असा प्रश्न मला पडला. आणि आता मी डॉक्टर आणि नर्स यांच्या गराड्यात इंजेक्शन, सुया यांच्या साथीने बेडवर आडवी झाले होते. यातून शिकण्यासारख्या गोष्टी. स्थानिक भूप्रदेशाची पुरेपूर माहिती असलेले लोक हे त्या प्रदेशाचे सर्वोत्तम दिशादर्शक असतात. तुम्ही जर एखाद्याला मदत केली तर तुमचं वैयक्तिक दुःख, ताण कमी होऊ शकतो. कृती कशी कराल? कोणत्याही कामासाठी त्यावेळी उपलब्ध असलेल्या आणि ते काम करू शकणाऱ्या सर्वोत्तम व्यक्तीची निवड करा आणि त्यानंतर त्याला व तिला निर्णय घेऊ द्यात. कोणाची गरज नाही असं कोणाच्याच बाबतीत होत नाही. आपण सगळेच जण आपल्या स्वतःच्या समाधानासाठी काम करीत असतो. त्यामुळे अगदी तुमचं एकला चलो रे असं धोरण असलं तरी तुमचं काम करत राहा.
प्रिय मित्रमैत्रिणींनो, खूप सुंदर सकाळ उगवली आहे. इतकं चांगलं शिक्षण, प्रशिक्षण, विचार आपल्याला मीरा चड्डा बोरवणकर यांच्या या पानातून मिळाले. खरंच यातून मला अजून एक शिकायला मिळालं की आपण जिथं राहतो तिथं आपण आधी भौल भौगोलिक, ऐतिहासिक माहिती करून घेतो का, आणि ती प्रत्येकाने निदान तेवढी तरी माहिती करून घ्यावी आणि ज्यांनी मदत केली त्यांची पण कृतज्ञतापूर्वक चौकशी करत राहावी. तुमच्या रियाज भैयाच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून. धन्यवाद. वंदे मातरम.